हे हॅलो नमस्कार, मी प्रतीक्षा तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. तर आजची आमची सकाळ झाली आहे कोकणमध्ये, कोकण अलिबागमध्ये. तर सकाळी मी 5ला उठली, फ्रेश झाली, सगळे झोपलेले होते, उठली फ्रेश झाली आणि आता चालली मी शूट करण्यासाठी. आणि कालच्या व्ह्यूपेक्षा आज खूप छान वाटते, सकाळ सकाळ मस्त वाटते, कारण एकदमच हॉटेल समोरूनच बीच दिसतोय, अलिबागचा बीच. आणि तुम्हाला दाखवते, थांबा.
तर हा आहे अलिबाग बीच. तर हॉटेलच्या खूप जास्त जवळ होता, पण मध्ये हे स्विमिंग पूल असल्यामुळे ते थोडासा लांब वाटतंय, पण ॲक्च्युअलमध्ये तो खूप जवळ होता. आणि मला असं वाटलेलं की सकाळी गर्दी कमी असेल म्हणून मी सकाळी लवकर उठली, फ्रेश झाली आणि व्हिडिओ रील शूट करायचा होता मला बीचवर जाऊन, तर म्हणून मग मी उठलेली. आणि सकाळचं वातावरण खूप छान होतं, एकदम माइंड फ्रेश झालेलं, मन प्रसन्न झालं होतं. आणि आले बीचवर तर बराच वेळ झाला होता आणि माझं रील शूट छान झालं. त्यानंतर आम्ही सगळ्या लोकांमध्ये आलो, कारण थोडंसं साईडला जाऊन शूट करत होतो. आणि इकडे येऊन बघितलं तर हे लोकं काहीतरी रेतीसोबत खेळत होते, यांना करायचं होतं ते जमलं नाही. तर एकजण उठून पळून गेला आणि दुसरा चेहरा लपवत होता. बाळाला कळालं मी शूट करते तर तो पण उठून गेला. आणि का उठून गेले विचारलं तर म्हणतात की लोकं बोलतील हे काय लहान आहेत का. आणि नंतर हे सगळे राईड घेत होते, पण मला काही घ्यायला जमलं नाही, कारण की मी साडी वेअर केली होती रील शूटसाठी, म्हणून मी नाही केलं. आणि ह्या घोडागाडीची गंमत अशी झाली की त्यांनी असं सांगितलेलं लहान मुलांना फ्री आहे आणि मोठ्या लोकांना पर पर्सन 100 रुपये आहे. तर आमच्या जिजू बोलतात की फक्त आमच्या पोरांनाच फ्रीमध्ये फिरून आणा, तर त्यांनीसुद्धा त्यांचं ऐकलं आणि फिरून आणलं. आणि इकडे आमचं सगळ्या गर्ल्सचं शूट चालू झालं होतं, रील शूट चालू झालं होतं. तर मी ड्रेस चेंज करून आली, कारण मला साडीवर कम्फर्टेबल वाटत नव्हतं. आणि आमची प्रत्येकाची स्टेप वेगळी वेगळी होत होती, म्हणून हे जिजू आलीमध्ये सांगायला की कसं करायचं असतं, तर हे दुसरे जिजू म्हणतात की नाही नाही आता तुम्हीच डान्स करून दाखवा. आणि त्यांनी डान्ससुद्धा केला. तर आम्ही सगळेजण त्यांना खूप जास्त हसलो. तर मला तुम्ही डान्सच्या स्टेप्स बघून सांगा, कमेंटमध्ये सांगा की कुठलं सॉन्ग असेल हे. आणि ह्या जिजूंनी शिकवलेला डान्स तर आम्हाला काही जमणार नव्हतं, म्हणजे त्यांच्या स्टेप्स खूप डेंजर होत्या म्हणून आम्हाला करायचं नव्हता. तर आमच्या ग्रुपमधले बोलले की तू डान्स कर आणि आम्ही तुला फॉलो करतो. आणि मी सगळ्यांना बोलत होते की तुम्ही सुद्धा इकडे या, म्हणजे गर्ल्स आणि बॉईज एकत्र ग्रुप डान्स करूयात. तर ते बोलत होते की नाही आम्हाला जमणार नाही, तर तुम्ही तुमचंच करा. आणि मग मी सगळ्यांना स्टेप्स सांगत होते आणि ते मला फॉलो करत होते. आणि त्यात परत असा एक प्रॉब्लेम झाला की दोघी लेफ्ट हँडवाल्या होत्या, म्हणजे त्यांना राईट साईडने स्टेप्स करता येत नव्हत्या आणि बाकी सगळ्यांना लेफ्टने येत नव्हत्या. तर त्याच्यामुळे तो एक प्रॉब्लेम होत होता. पण तरी पण म्हणजे आम्ही फिरायचो राईटने, तर ते दोघी फिरायच्या लेफ्टने. तरी पण म्हटलं चला आपण एन्जॉय करण्यासाठी आलो, कुठे पोस्ट करणार नाही आहे, त्यांना काय माहीत मी ब्लॉगमध्ये टाकणार. तर असा फायनली आमचा व्हिडिओ झाला. सगळे चिल्ड्रन्स वगैरे घेतलेले आणि नंतर हा एक व्हिडिओ घेतला, तो म्हणजे फक्त आम्ही 5 जणी होतो मोठ्या मोठ्या, तर आम्ही हा व्हिडिओ घेतला आणि हा मी लवकरच इंस्टाग्राम चॅनलला पण अपलोड करणार आहे. तर मला कमेंटमध्ये सांगा कोणाला जमलं आणि कोणाला नाही जमलं. तर हे सुद्धा सॉन्ग जर तुम्हाला कळालं तर कमेंटमध्ये मला कळवा. त्यानंतर आम्ही रूममध्ये गेलो, फ्रेश झालो आणि सगळेजण एकत्र हॉलमध्ये बसलो, कारण आता इकडे डान्स कॉम्पिटिशन स्टार्ट झाली होती कपल कपलमध्ये आणि कंपल्सरी डान्स हा करायचाच होता. मग म्हटलं मला कोणी डान्स सांगू नये म्हणून मी आपली कोपऱ्यात जाऊन बसली होती आणि बाहेर सी व्ह्यू घेत होते, म्हणजेच बीच दिसत होता तर तो बघत होते. मी तर काही कपल डान्स केला नाही, पण आमचा सगळ्यांचा ग्रुप डान्स झाला आणि तो काही मी शूट घेतला नाही, कारण मी स्वतः तिथे डान्स करत होते. आणि त्यानंतर डान्स करून करून खूप जास्त थकलो गेलो होतो, म्हणून मग भूक लागली होती. आणि आजसुद्धा ह्यांचा फिशचाच मस्त बेत होता आणि मला रात्रीचं व्हेज जेवण तर आवडलं होतं, पण आजचं काही आवडलं नाही, कारण हे दुसऱ्या हॉटेलमध्ये दिलं होतं. आणि जेवण झाल्यानंतर सगळे पुन्हा एकत्र आले, कारण आता वेळ आली होती निघायची. तर इकडे मयूर लहान मुलांच्या कानात काडी घालून काहीतरी मस्ती करत होता आणि ऊन पण खूप जास्त झालं होतं. तर म्हटलं निघायच्या अगोदर सगळ्यांनी आईस्क्रीम खावी म्हणून पूर्ण फॅमिलीने एकदा आईस्क्रीम खाल्ली आणि निघालो पुढच्या प्रवासाला. म्हणजेच गगनगिरी महाराजांचा मठ आहे खोपोलीमध्ये, तर तो पुण्याला येता येता लागतो, तर तिथे गेलो. त्या मंदिराचं इतकं छान बांधकाम केलेलं आहे आणि सोबतच तिथलं वातावरणसुद्धा इतकं भारी आहे, म्हणजे शब्दात सांगू शकत नाही असलं ते वातावरण आहे. आणि तिथे जी नदी आहे तर त्या नदीचा इतिहास बऱ्याच जणांना माहीत असेल आणि ज्यांना माहीत नसेल त्यांना सांगते. जे गगनगिरी महाराज होते ते या नदीमध्ये तपश्चर्या करायला बसले होते आणि ज्यावेळेस तपश्चर्या करत होते त्यावेळी त्यांचे दोन्ही पण पाय माशांनी खाऊन टाकले होते आणि त्याच नदीमध्ये त्यांचं मंदिर बांधलंय. तिथे शूट करायला अलाउड नव्हतं म्हणून मी इतकं जास्त काही घेतलं नाहीये, पण आतमध्ये गेल्यानंतर मन प्रसन्न होतं आणि अगदी हे तर असं दिसत होतं जसं काही आपण चित्रातच बघतो, इतकं छान वातावरण होतं. दर्शन वगैरे झाल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि ग्रुप फोटोशूट झाला. मग आमच्या ग्रुपमधले जे छोटे छोटे लहान मुलं मुली होते ते बोलले चला आपण पकडापकडी खेळू. तर मग म्हटलं चला खेळूयात, कारण कसं आहे आपल्याला पुन्हा लहान होता येत नाही, पण बालपण जगता येतं आणि ते छोट्या छोट्या गोष्टींमधनं जगायचं असतं. तर बराच उशीर झाला होता म्हणून आम्ही निघालो आणि येता येता लोणावळा लागतो. तर मग आम्ही तिथली असं कधीच होत नाही की लोणावळ्यात गेली आणि तिथली फेमस चिक्की घेतली नाही. तर लोणावळ्याची चिक्की कोणाकोणाची फेवरेट आहे ते मला कमेंटमध्ये कळवा आणि हो, तुम्हाला आपला अलिबागचा ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर या लोकेशनवरनं जे ते आपल्या आपल्या घरी गेले. सो तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Thank you so much. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये.